घेतलं तर निश्चितच त्याचा खूप चांगला फायदा रुग्णाला आपल्याला बघायला मिळेल.
अगदी सर. सर, खरं तर खूप साऱ्या प्रेक्षकांच्या मनात हा प्रश्न असेल, समज आहे की गैरसमज हा की दमा बरा होतच नाही, हे कुठून तरी ऐकलेलं असतं किंवा आपण खूपचदा ऐकलेलं असतं की दमा बरा होत नाही आणि खूप जास्त सिरियसली आपण त्याला घेतो, त्यामुळेही असू शकतं. तर हा समज आहे, गैरसमज आहे, दमा बरा होऊ शकतो का?
निश्चितच दमा बरा होऊ शकतो. मला आपल्या प्रेक्षकांना या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या ऐवजी एक व्हिडिओ आपल्याला दाखवायला आवडेल की निश्चितच तो व्हिडिओ बघितल्यानंतर या प्रश्नाचं मी उत्तर देईन.
अगदी सर, तो व्हिडिओ आपण बघूया.
मासाबी तोरवी अल
पूर्ण नाव सांगा.
कर्वेनगर राहायला,
अल्लाबकश मासाबी तोरवी,
ओके.
कर्वेनगरला राहायला,
कर्वेनगर राहायला आहे.
राहायला कुठे?
पुण्यात
कर्वेनगरला आहे,
हां, कर
पुण्यात.
पुण्यामध्ये ना?
पुणे.
बरं बरं. आता ट्रीटमेंट आपलं एक वर्ष झालं चालू.
हा, एक वर्ष झालं.
Thank you.
व्यवस्थित. बोलू का?
नाव सांगा तुमचं. हां, बोल.
तुझं नाव सांग.
वीस एकवीस वर्ष झाले मला दमा होता. आता खूप बरं वाटायला लागलं मला हे औषधाने आणि तीन दिवसातच फरक पडला मला.
बरं.
आणि आता एक वर्ष झाले मी औषध घेते, मला कुठला त्रास नाही. पावसाळा असू, थंडी असू, दम लागत नाही, काय नाही. मला व्यवस्थित बरं आहे. जेवण जातो, झोप येते चांगली आणि मला खूप बरं वाटलं हे औषधाने.
सुरुवातीला दम किती लागायचा आणि पंप?
लय लई दम लागायचं मला, रातभर झोप नव्हती. मी खूप काढले त्रास, पण हे औषधाने मला खूप बरं वाटतं.
बरं बरं.
विजय महाडिक.
मग आपल्या औषधं घेतल्यापासून एकदम व्यवस्थित वाटतंय?
व्यवस्थित बरं वाटतं मला.
बरं वाटतंय, छान.
हो.
पहिल्यांदा सुरुवातीला पंप दिवसातनं किती वेळा लागायचा?
महिन्यात दोन पंप लागायचे मला.
दोन पंप लागायचे. आणि दिवसात किती वेळा ओढायला लागायचा पंप?
दोन वेळा, आणि पावसाळा थंडी तीन वेळा.
दोन वेळा दिवसातून, तीन वेळा ओढायला लागायचा.
पंप पंप वगैरे सगळं बंद करून टाकलं मी.
आता पंप चालू आहे तुम्हाला?
सग सगळं बंद केलंय.
बाकीच्या बाहेरच्या कुठल्याच गोळ्या चालू नाहीत, फक्त बीपीची गोळी चालू आहे.
काही नाही, फक्त हा औषध.
फक्त बी बीपीची फक्त गोळी चालू आहे तुमची?
हा हा बीपीची, माझी शुगरची गोळी फक्त चालू आहे.
गोळीच चालू आहे, बाकी दुसरं दम्याचे कुठले काही त्रास नाही.
दम्याचं काही नाही, काही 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 नाही,
ओके. आता समजा पावसाळा पडला, मध्यंतरी जास्त पाऊस, काहीच नाही,
काही नाही, काही नाही. सर्दी पण नाही मला तुमचं औषध घेतल्यापासून.
सर्दी पण होत नाही ना?
हा हा, नाहीतर मला आठ दिवसात सर्दी चालू होती.
Best best best.
अजिबात सर्दी नाही तुमचं औषध चालू झाल्यापासून. मी तर म्हणते देवाची कृपाने मला तुम्ही भेटले, मला खूप आनंद वाटला.
ठीक आहे,
माझी तब्येत खूप बरी आहे, एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित आहे आता.
लई छान वाटलं मला तुम्ही भेटले म्हणून. मी खूप काढले, पण खूप त्रास काढला मी.
आता दम्याचा काहीच त्रास नाही.
झो काही काही नाही, सर्दी पण नाही, दमा पण नाही मला.
बरं, आपली औषधं समजा एखाद दुसरा दिवस चुकली तर काही त्रास होतो का?
एक काय नाही, काय नाही,
काही नाही, काही.
काहीच नाही ना त्रास होत.
काही नाही, काही नाही.
बेस्ट, छान, चालेल एकदम.
बरं आहे, व्यवस्थित आहे एकदम.
Okay, thank you.
तर विजयी भव आयुर्वेदमध्ये बरं झालेल्या या रुग्णाचा व्हिडिओ आपण बघितला. सर, खूप बोलकी अशी ही प्रतिक्रिया होती, काय सांगा?
अ, या रुग्णाचं नाव मसाबी तोरवे आहे. पुण्यामध्ये राहणाऱ्या या पेशंट आहेत. तर यांना वीस वर्षापासून दम्याचा त्रास आहे. अ, बऱ्याच वेळेला असा अ, समाजामध्ये गैरसमज आहे की दमा कधीच बरा होत नाही, तर वास्तविक तसं नाही आहे. म्हणजे याच अ, रुग्णाचा आपण पहिल्या सात दिवसामध्येच दम्याचा पंप बंद केला. जर आपण त्याचं योग्य निदान केलं आणि त्याच्यावरती जर योग्य ट्रीटमेंट केली तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं रुग्णाचा दमा बरा होऊ शकतो. जुनाट सर्दीचा जर त्रास असेल तर तो देखील बरा होऊ शकतो. अ, बहुतांश मं अ, जी मंडळी आहेत ती जुनाट सर्दीमधूनच दम्यामध्ये कन्वर्ट झालेली असतात. बहुतांश लोकांना बालदमा असतो, बऱ्याच लोकांना ॲलर्जीचा त्रास असतो, बऱ्याच लोकांना स्पेसिफिक एखाद्या गोष्टीची म्हणजे एखादा मसाल्याचा पदार्थ असेल, सेंट असेल, अत्तर असेल किंवा बहुतांश वेळा धूर अ, धुरामध्ये किंवा धुळीमध्ये गेल्यानंतर त्रास होत असेल. बऱ्याच मंडळींना असं होतं की सकाळी फरशीवरती पाय टाकला की अ, धाप लागायला चालू होते किंवा शिंका यायला चालू होऊन जातात. तर अशी बरीचशी अ, लक्षणं आहेत किंवा बरीचशी कारणं आहेत, याच्यामुळे जर दमा तयार होत असेल तर निश्चितच त्या रुग्णाचा दमा पूर्णपणे बरा होतो. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेला हृदयामुळं म्हणजे हृदयाचं प्राबल्य जर कमी असेल किंवा हृदयाचं बल जर कमी असेल तर त्याच्यामुळे सुद्धा रुग्णांना दमा लागत असतो. तर असा दमासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं किंवा खूप व्यवस्थितरित्या बरा होऊ शकतो. त्याचं योग्य निदान होणं महत्त्वाचं आहे आणि योग्य निदान जर प्रॉपर झालं किंवा योग्य निदान जर व्यवस्थित झालं तर निश्चितच अगदी कसलाही पेशंट असला, कितीही जुना असला, दहा वर्षापासूनचा दमा असेल, दहा वर्षापासूनची जुनाट सर्दी असेल किंवा वीस वर्षापासून दमा असेल, त्याची द-, जुनाट सर्दी किंवा दमा पूर्णपणे बरा होणार आहे.
अगदी सर, खूप छान असं मार्गदर्शन.